आज आपण डाळ तांदूळाचा ढोकळा करणार आहोत. डाळ तांदूळाचा ढोकळा करण्यासाठी सॉफ्ट आणि नरमलच्च व्हावा, घशात अडकू नये आणि तोही जाळीदार व्हावा यासाठी डाळ तांदूळाचं योग्य प्रमाण किती घ्यायचं आणि कोणत्या चुका टाळायच्या हे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर करूया डाळ तांदूळाचा ढोकळा. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. डाळ तांदूळाचा ढोकळा करण्यासाठी मी येथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही 2 वाटी तांदूळ राशनचे किंवा कोणतेही तांदूळ घ्या. त्याच वाटीने मोजून 1 वाटी चना डाळ. ढोकळा परफेक्ट व्हावा, जाळीदार व्हावा आणि चवीला छान लागावा यासाठी मी बिना सालीची अर्धी वाटी उडीद डाळ घालते. हे प्रमाण तुम्ही घालून बघा, तुमचा ढोकळा परफेक्ट होईल. आता डाळ आणि तांदूळ 3 ते 4 पाण्याने क्लीन करून घेऊ आणि ताजे पाणी घालून 10 तास भिजत ठेवायचे आहे. तांदूळ आणि डाळ 10 तास मस्त भिजले गेलेले आहेत. डाळ तांदूळ मिक्सर पॉटमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. ज्या पाण्यात डाळ तांदूळ भिजत ठेवले होते ते पाणी घालूनच बॅटर तयार करायचे. यामुळे बॅटरला मस्त जाळी येते. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. बॅटर पातळ करायचे नाही, कारण बॅटर फर्मेंट होत नाही. जेवढे बॅटर थिक असेल तेवढे बॅटर फर्मेंट होते. डाळ आणि तांदूळाचे वाटण छान झालेले आहे. बॅटर बाउलमध्ये घालून बॅटरवर झाकण ठेवायचं आणि उष्णता नसल्यामुळे जाड टॉवेलने रात्रभर झाकून ठेवायचं. आता टॉवेल आणि बॅटरवरचे झाकण उघडून बघू. बघा, पिठाला छान जाळी आलेली आहे. तुम्हाला परफेक्ट ढोकळा करायचा असेल तर या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. डाळ तांदूळ 10 तास भिजत ठेवा. नंबर 2, पीठ वाटताना अगदी बारीक वाटायचं. नंबर 3, वाटत असताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि पीठ 12 तास तरी फर्मेंट करायचं, तेव्हाच तुमच्या ढोकळ्याला छान जाळी येईल आणि ढोकळा परफेक्ट होईल.
आता यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे, पाव चम्मच हळद घालायची. घशात ढोकळा अडकल्यासारख्या होऊ नये म्हणून यासाठी 4 ते 5 चम्मच तेल घालायचे. तेल मात्र थंडच घालायचे आणि अद्रक मिरचीचा ठेचा 1 चम्मच घालायचा. तसेच अर्धी वाटी दही घालायचं. बॅटर पूर्ण मिक्स करून घेऊया. बॅटर थोड्या वेळ पुरते साईडने ठेवूया. येथे मी ढोकळा बनवण्यासाठी कुकरच्या डब्याचा वापर करणार आहे. डब्याला तेल ब्रश करून घेऊया. डबाही थोड्या वेळ पुरता साईडने ठेवूया. यानंतर इकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळी येत नाही तोपर्यंत बॅटरमध्ये इनो घालायचा नाही, ही महत्त्वाची टिप्स आहे. यानंतर बॅटरमध्ये इनो घालायचा आणि बॅटर लगेच फेटून घ्यायचं आणि लवकरच बॅटर डब्यात घालायचं. डबा आपटून सेट करून घेऊ. इनो घातल्यावर जास्त वेळ बॅटर ठेवले तर ढोकळ्याला जाळी येत नाही, ही महत्त्वाची टिप्स आहेत. आता पाणी बघून घ्या, उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवूया. तुमच्याकडे स्टँड नसेल तर प्लेट ठेवा. स्टँड ठेवल्याने ढोकळ्यामध्ये पाणी जात नाही. आता या उकळत्या पाण्यामध्ये हळू कुकरचा डबा ठेवूया. आता 20 ते 25 मिनिट हाय फ्लेमवर ढोकळा वाफवून घेऊ. मात्र कुकरच्या झाकणाला रिंग आणि शिट्टी अजिबात लावायची नाही. कुकरला झाकण लावून घेऊया. 25 मिनिट झालेले आहे. आता कुकरचे झाकण उघडून बघू. ढोकळा काडीने चेक करून बघू. बघा, काडीला ढोकळा अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे. आता गॅस ऑफ करून कुकरमधला डब्बा काढून घेऊया आणि ढोकळा थोडा वेळ थंड होऊ देऊ. आता ढोकळ्यावर घालण्यासाठी तडका करून घेऊ. तेल गरम झाले की तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू देऊ. यानंतर हिरवी मिरचीला कट करून घालू.
आणि तडक्यात थोडा कढीपत्ता घालायचा. आता गॅस ऑफ करूया. ढोकळा आपला थंड झालेला आहे. ढोकळ्यावर बघा बबल्स किती छान आलेले आहे. याचा अर्थ म्हणजे आपला ढोकळा आतपर्यंत चांगला शिजलेला आहे. आता या ढोकळ्याच्या कडा चाकूच्या साहाय्याने सैलसर करून घेऊया. तुम्हाला ढोकळा कोणीही उलटून दाखवला नसेल तर मी प्लेटमध्ये उलटून दाखवते. बघा आपला ढोकळा डब्यातून किती छान निघत आहे. आणि हा जो तडका आपण ढोकळ्यासाठी बनविला आहे तो या ढोकळ्यावर घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर या ढोकळ्यावर थोडीशी साखर घाला. माझ्याकडे साखर आवडत नाही म्हणून मी स्किप केली. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता ढोकळा कट करून घेऊया. तुमच्या लक्षात आलेले असेल ढोकळा किती सॉफ्ट झालेला आहे, अगदी परफेक्ट ढोकळा झालेला आहे. उभा कट झालेला आहे. आता आडवा कट करून घेऊया. एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. जाळी बघा ढोकळ्याची किती आलेली आहेत आणि मऊ बघा किती छान झालेला आहे. एक वेळा या पद्धतीने ढोकळा तुम्ही करून बघा. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही ढोकळा परफेक्ट करू शकता. हा ढोकळा दिसायला इतका छान तर खायला तर विचारूच नका, कारण आपण यामध्ये उडीद डाळ घातली आहे. आतमध्ये बघा ढोकळ्याला किती जाळी आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करून सांगा, पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.